जगात कुणी असेल ज्यांना पैसे कमवायचे नसतील यासाठी बरेच लोक खूप मेहनत करतात जेणेकरून त्यांना त्यांचं लाईफ सेट करता येईल तेच काही लोक असेही असतात जे नशीब आजमावत खजिना शोधण्यात जीवन घालवतात त्यांना वाटत असत की एखादा खजिना हाती लागला तर जीवन सुखकर होईल पण असम फार कमी लोकांच्या नशिबात असतं सोशल मीडियावर यासंबंधी एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे व्हिडिओ तुम्ही बघू शकता की एक व्यक्ती खजिन्याचा शोध घेत आहे यासाठी तो तो जमिनीत खोदकाम करतो आणि शिरतो तेव्हा त्याला अचानक काही मोठे डबे दिसू लागतात जमीन खोदून ते डबे बाहेर काढतो जेव्हा तो हे डबे उघडतो तेव्हा त्याचं नशीब पूर्णपणे बदलत आज जे सापडते ते बघून तो अवाक होतो एक एक करून मडक्यासारख्या डब्यांमधून शेकडो नाणी बाहेर येतात ही नाणी चमकदार आहेत की ही नाणी फार जुनी आहेत आणि मडक्यांमध्ये लपवण्यात आली होती हा व्हिडिओ कुठला आहे हे समजू शकलं नाही हे खरं असल्याचा दावाही आम्ही करत नाही हा व्हिडिओ इंस्टाग्राम वर हंटर गोल्ड सीकर नावाच्या युजरने शेअर केला आहे